नमस्कार. श्रावण महिन्यातील मंगळवारी श्रावण संकष्टी चतुर्थी आणि त्यातल्या त्यात अंगारक योगावर आलेली ही चतुर्थी म्हणजेच दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी आहे अंगारकी चतुर्थी. तर आपल्याला सर्वांना गणपती बाप्पाची सेवा करायची आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. यंदा श्रावणामध्ये बारा ऑगस्ट ला आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. हे व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने किंवा गणपती बाप्पांची सेवा केल्याने आयुष्यातले अडथळे, अडचणी, आजार दूर होतात. त्याचबरोबर ग्रहशांती सुद्धा होते. मंगळवार मंगळ दोष असेल, अंगारक दोष असेल तर ग्रहांचा काही नकारात्मक प्रभाव असेल तर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या व्रताने दूर होतात. घरात आनंद, ऐक्य, मंगलमय वातावरण निर्माण होते. त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगती होते. श्रावणात आल्यामुळे त्यांचे महत्त्व अधिक वाढले आहे, कारण श्रावण हा महादेवांच्या पूजनांचा महिना आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी आल्यामुळे गणपती बाप्पा आणि महादेव या दोघांचाही पूजन या दिवशी केलं जाईल. अंगारकी संकष्टी चतुर्थी जी मंगळवारी आलेली आहे बारा ऑगस्टला, चतुर्थीची सुरुवात होणार सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी आणि समाप्ती होणार तेरा ऑगस्टला सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करूनच उपवास सोडला जातो. त्यामुळे चतुर्थी असणार आहे बारा ऑगस्टला, चंद्रोदयाची वेळ असेल रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी. संकष्टी चतुर्थीचे उपवास धरायचे असेल तर अंगारक योगापासून संकष्टी चतुर्थीचे उपवास करू शकतात. लक्षात ठेवा, संकष्टी चतुर्थी उपवास तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला चंद्रोदयाची वेळ पाहणे शक्य असेल. चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा, घर स्वच्छ करा, सडा रांगोळी करा, मुख्य दरवाजाचा उंबरठा पुसून स्वच्छ करून तेलाचा दिवा लावा, फुले वाहा, देवघरातील सर्व देवांना स्नान घाला, देवपूजा करा. गणपती बाप्पांची पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक करा. गणपती बाप्पाचा अभिषेक कसा करायचा असतो? गणपती बाप्पांची मूर्ती तामणात घ्यायची, अकरा वेळेस पाणी, अकरा वेळेस पंचामृत, पुन्हा अकरा वेळेस पाणी असे करताना ओम ग गणपताय नमः म्हणत अभिषेक करा. यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून देवघरामध्ये ठेवायची आहे. मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांच्या आवडीचे अकरा किंवा एकवीस दुर्वा, लाल फुलं, बेलपत्र अर्पण करायचं आहे. नंतर दिवा, अगरबत्ती, धूप ओवाळून गणपती बाप्पांची आरती, मंत्र, अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. चतुर्दशीच्या दिवशी घरातल्या लहान मोठ्या मुलांना सर्वांना अथर्वशीर्ष स्तोत्र ऐकवा, त्यामुळे शिक्षणामध्ये भरपूर प्रगती करतात. जर कोणी हट्टी तापट असेल तर त्यांच्या स्वभावात देखील फरक पडतो.
संध्याकाळी गणपती बाप्पांना नैवेद्य, मोदकांचा नैवेद्य अर्पण करा. चंद्राची पूजा करा. चंद्राला हळद, कुंकू, अक्षदा, अर्घ द्या. अर्घामध्ये तांब्याच्या तांब्यात हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, थोडे दूध घ्या आणि अर्घ द्या. नमस्कार करायचा आहे. कुटुंबासाठी प्रार्थना करायची आहे.